ए, कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी, बसून राहा. तू काय करणार? मी बंद करायला लावणार म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर. मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे. काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली आल्या आल्या सांगितलेल्या घेवारेला उचला. तुम्ही पण त्याच्यातलेच निघाला.
दिवस गणरायाच्या स्वागताचे, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी केलेल्या कणकवलीत घेवारीच्या मटका जुगारावरील छाप्यानंतर पोलीस प्रशासन आता ऍक्शन मोडवर आलंय. दिवसभर sindhudurg जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात अनेक ठिकाणी पोलिसांची छापेमारी सुरू असून जुगार, मटका, गुटखा, दारू विक्रीवरही कारवाई करण्यात येते. सिंधुदुर्गातील मटका ठप्प झाल्यामुळे लाखो रुपयांचा चुराडा थांबलाय. दारू, मटका, जुगार अड्ड्यांवर sindhudurg पोलिसांची छापेमारी व अटक सत्र सुरू असल्यानं समाधान व्यक्त होत आहे. फक्त हे चित्र दोन ते तीन महिन्यांसाठी न राहता पालकमंत्री नितेश राणेंनी पेटवलेली ही ज्योत कायम तेवत ठेवणं आता sindhudurg पोलिसांच्या हातात आहे. सिंधुदुर्गातून या अवैध धंद्याची पाळंमुळं कायमची नष्ट व्हावी अशी प्रामाणिक अपेक्षा व्यक्त करण्यासाठी घेऊन आलोय kokanshahi प्रस्तुत साईची चावडी. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahi प्रस्तुत साईच्या चावडीवर स्वागत करतो. पर्यटनाची पंढरी असलेल्या सिंधुदुर्गाला गांजा, गोवा बनावटीची दारू, जुगार, मटका आदी अवैध धंद्यांनी घेरलेलं. या सगळ्या नादापायी तरुण पिढी अक्षरशः या नको त्या व्यसनांच्या आहारी जात. सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी स्वतः पोलिसांना टीप देऊनही कारवाई होत नसल्यानं स्वतः नितेश राणेंनीच ठरवलं की आता आपणच या सर्व अवैध धंद्यांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी या चिखलात उतरायचं.
राणेंनी ठरवलं आणि मग तसं घडलं नाही असं आजपर्यंत सिंधुदुर्गच्या किंबहुना कोकणाच्या इतिहासात घडलेलं नाही. शेवटी परिणाम आपला सर्वांसमोर आहे. ज्या मटका बुकींचा खत्री नावाचा बाप मुंबईत बसतो त्याच्या सिंधुदुर्गातील पिलावळीला अर्थात कणकवलीतील त्या घेवारीच्या मटका अड्ड्यावर पालकमंत्री नितेश राणे यांनी पोलिसांना कुठलीही पूर्वकल्पना न देता धाड टाकली. ही बातमी हा हा म्हणता sindhudurg कोकणासहित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आणि तिथूनच खऱ्या अर्थानं आता आपला संपन्न sindhudurg अवैध धंद्यांच्या विळख्यातून निश्चितच सुटेल याची मनोमन खात्री प्रत्येक सिंधुदुर्गवासियांना झाली. शेवटी झालंय तेच. sindhudurg जिल्ह्यात kankavli येथील मटका अड्ड्यावर पालकमंत्री नितेश राणे यांनी स्वतः धाड टाकल्यानंतर sindhudurg पोलीस ऍक्शन मोडवर गेले. जिल्ह्यातील सर्व मटका जुगार अड्डे थांबवले गेले असून दर दिवशी होणारा लाखो रुपयांचा चुराडा या कारवाईमुळे थांबवला गेलाय. कणकवलीचे पोलीस निरीक्षक यांचं या प्रकरणात निलंबन झालं. जिल्ह्यातील सर्व अवैध धंद्यांना रोखण्यासाठी हे महत्वाचं पाऊल मानलं जातं. जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध धंद्यांविरोधात जिल्ह्यात पोलिसांनी छापेमारी सुरू केली आहे. ठिकठिकाणी नाकाबंदी केली जाते. यात गुंतलेल्या संशयित गुन्हेगारांचं अटक सत्र सुरू झालं आहे. जिल्ह्यातील दारू मटका जुगार या अवैध धंद्यांवर पोलीस दलानं छापेमारी सुरू केली. अनेक ठिकाणी या कारवाया पोलिसांनी केल्या आहेत. कणकवलीमधील घेवारी यांच्या मटका अड्ड्यावर पालकमंत्र्यांनी घातलेली धाड ही जिल्ह्यातील सर्व बेकायदेशीर कृत्य रोखण्यासाठी दिशा देणारी ठरली. बेकायदेशीर दारू, मटका, जुगार, चरस, गांजा अशा नशेली पदार्थांच्या रॉकेटमुळे सिंधुदुर्गची भावी पिढी बर्बाद होता नये यावर पोलिसांनी अंकुश ठेवावा असे स्पष्ट आदेश पालकमंत्री नितेश राणे यांनी सर्व पोलीस अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन दिले होते. माझ्या sindhudurg जिल्ह्यात अशा बेकायदेशीर कृत्यामुळे लाखो रुपयांचा चुराडा होतोय आणि भावी पिढीचं त्यात नुकसान होतंय, याबाबत गांभीर्यानं घ्यावं असं स्पष्ट निर्देशही त्यांनी दिले होते. आता पोलिसांनी जिल्ह्यातील असे बेकायदेशीर अड्डे व ते चालवणारं नेटवर्क मोडण्यासाठी संपूर्ण जिल्हाभर छापेमारी सुरू केली आहे. पोलीस दलाचे प्रमुख जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा अशा यंत्रणेकडून शनिवारी दिवसभर जिल्हाभर या कारवाया करण्यात आल्या. संशयित आरोपींविरोधात गुन्हे दाखल झाले असून अटक सत्रही सुरू झाल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली.
एकोणीसशे नव्वद साली विद्यमान खासदार नारायण राणे यांनी अशाच प्रकारे सिंधुदुर्गातील अवैध धंदे स्वतः रस्त्यावर उतरून उद्ध्वस्त केलेले. आज दोन हजार पंचवीस साली त्यांचे सुपुत्र असलेल्या सिंधुदुर्गचे पालकमंत्री असलेल्या नामदार नितेश राणे यांनी कणकवलीत रेड टाकून केलेला हा पर्दाफाश प्रत्येक सिंधुदुर्गवासियांचा आवाज बनलाय. आजच्या साईच्या चावडीवरून sindhudurg पोलिसांना आमचं विनम्र आवाहन आहे, तुमच्या कारवाया ह्या फक्त बातम्यांपुरत्याच मर्यादित असतात ही वास्तविकता आम्हा सर्वांना माहिती आहे. जर असं नसेल तर निदान यापुढे तरी सिंधुदुर्गात जुगार, मटका, गांजा, गोवा बनावटीची दारू विक्री हे सगळं तातडीनं बंद झालं पाहिजे. आता पालकमंत्र्यांच्या बडग्यानंतर तुम्ही दोन दिवस कंबर हलवा, नंतर पुन्हा ठणठण गोंधळ व्हायला देऊ नका. जिल्ह्यात गांजा लागवडीवर जगणारी अर्थव्यवस्था आता जिल्ह्याच्या मँगो इकॉनॉमीपेक्षा मोठी झाली आहे. प्रत्येक तालुक्यात दहा दहा पेडलर आणि प्रत्येकाची कुंडली पोलिसांना ठाऊक नाही असं शक्यच नाही. गोवा बनावटीच्या दारूचा विषय तर फार झेंडे लावणार आहे. दारू पकडल्याच्या बातम्या आहेत, त्यापेक्षा कुठल्याही तालुक्यात चौकशी केल्यावर आजपर्यंत बरं का दारू लपवल्याच्या बातम्या अधिक मिळत होत्या. ते वाळूवाले, दारूवाले, मटकावाले, गांजावाले या सगळ्यांना आता तरी तुम्ही तुमच्या अंगावर असलेल्या खाकीचा धाक दाखवावा अशी आमची विनंती आहे. आजपर्यंत पोलीस यंत्रणेच्या या अपयशामुळेच अवैध धंद्यांना खतपाणी मिळत होतं हे पालकमंत्री महोदयांच्या पत्रकार परिषदेतून स्पष्ट झालंय. मटका, जुगार, अवैध दारू विक्री यांसारख्या गैरकृत्यांमुळे स्थानिक तरुण व्यसनाधीन होत असून त्यांच्या कुटुंबांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे. यामुळे सामाजिक अस्थिरता आणि गुन्हेगारीत वाढ होते. sindhudurg पोलीस आजपर्यंत काय झालंय त्याची कारणं तुम्ही पत्रकार परिषद घेऊन नंतर द्या, पण त्याही अगोदर पालकमंत्र्यांच्या धडक कारवाईनंतर डोळे उघडे ठेवून गावागावात सुरू असलेला जुगार, मटका आणि त्या गोवा बनावटीची दारू हे पहिलं पकडा. sindhudurg ही अवैध धंद्यांची राजधानी अशी ओळख होऊ न देण्याचं तुमच्याच हातात आहे. जिथं सिंधुदुर्गचे पालकमंत्री व्हाईट कॉलर आहेत तिथं तुमची कॉलर सुद्धा ताटच असली पाहिजे. या सर्व अवैध धंद्यांच्या विरोधात तुम्हाला खरंच काही देणं घेणं असेल तर तुम्ही फक्त हायवेवर पीयूसी आणि स्पीड गन घेऊन तुमची कर्तव्य दक्षता दाखवाच, पण त्याच सोबत सर्व अवैध धंदे रोखण्यासाठी आता तुम्हीच पुढाकार घ्या. सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी अनिलजी पाटील साहेब आणि जिल्हा पोलीस अधीक्षक मोहनजी दहीकर साहेब, आज या साईच्या चावडीवरून जाहीररित्या तुम्हाला साकडं घालतोय.
आमचा sindhudurg पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली सक्षमपणे उभा होतो. एक ना एक दिवस रोजगाराच्या संधी या sindhudurgaत देखील येऊ घातल्यात. जुगार मटक्यातून हे झटपट पैसे मिळवण्याचे अवैध मार्ग तुम्हाला माहिती असणारच. तुम्ही करत असलेली कारवाई ही दोन दिवसाची मर्यादित कारवाई ठेवू नका. गोवा बनावटीच्या दारू विक्रीचा कंबरडं मोडून काढा. तुम्ही निश्चितच हे कराल याचा आता तरी विश्वास आहे. तुमच्या या कारवाईत आम्ही माध्यम म्हणून निश्चितच तुमच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी तुमच्या सोबत आहोत. चला, पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वात आपला sindhudurg जिल्हा अवैध धंदेमुक्त करूया. इथल्या तरुणांच्या हाताला सक्षम रोजगार देऊया. लक्षात घ्या, घरात जळमट झाली असतील तर ती झाडूनच साफ करावी लागतात. आज kokanshahiची लेखणी सुद्धा तुमच्या सोबत उभी राहिली आहे. जिल्हाधिकारी आणि एस पी साहेब, आम्हाला आमचं घर स्वच्छ हवंय फक्त, बस. तुमची जबाबदारी तुमच्याकडनं पूर्ण करून घेण्याची बुद्धी श्री गणेश तुम्हाला देव, हीच त्या गणरायाचरणी प्रार्थना करतो. तुर्तास आजच्या या साईच्या चावडीवर इथं स्वल्पविराम देतो. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.